नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोली, इयत्ता सातवी, विषय-भूगोल, धडा सातवा, मृदा, भाग चौथा, विषय शिक्षक श्री भोर बाळासाहेब, सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धडा सातवा मृदा हा पाठ शिकत आहोत. मृदा ह्या पाठावर आपण आतापर्यंत तीन व्हिडिओ बनवलेले आहे. आज ही चौथी व्हिडिओ च्या चौथ्या व्हिडिओच्या माध्यमातून आज राहिलेले जे काही मुद्दे आहे, जे काही टॉपिक आहे ते आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या चौथ्या व्हिडिओच्या माध्यमातून मृदा चे जे काही महत्त्व आहे ते आपण इथून मागच्या ज्या तीन व्हिडिओमध्ये समजून घेतलेले आहे. पण मृदेचे रक्षण कसे केले पाहिजे, मृदा कशी वाचवली पाहिजे हे आज या चौथ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. प्रस्तावना, महाराष्ट्र मृदेचे प्रकार, सर्वसाधारण वितरण महाराष्ट्राच्या नकाशामधून शिकू. तुमच्या पुढे हा आपल्या राज्याचा म्हणजेच महाराष्ट्राचा नकाशा तुम्हाला दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मृदा आपल्याला पाहायला मिळते आणि वेगवेगळ्या प्रकारची मृदा असल्यामुळे त्या त्या भागामध्ये, त्या त्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिके घेतली जातात. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. या ठिकाणी या नकाशामध्ये ही सूची दिलेली आहे. या सूचीमध्ये जाडी भरडी मृदा ही करड्या रंगाने दाखवलेली आहे. काळी मृदा म्हणजे रेगूर मृदा ही काळ्या रंगाने दाखवलेली आहे. जांभी मृदा ही या ठिकाणी डार्क लाल रंगाने दाखवलेली आहे.
किनारपट्टीवरील गाळाची मृदा ही एक लाल रंगाने दाखवलेली आहे. पिवळसर तपकिरी मृदा डोंगराळ प्रदेश ही आपल्याला पिवळसर रंगाने दाखवलेले आहे. ऑरेंज नारंगी रंगाने दाखवलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल किनारपट्टी लगत असलेले जे जिल्हे आहे या जिल्ह्यांना किनारपट्टीवरील गाळाची मृदा म्हणजे गाळाची मृदा आपल्याला दिसून येईल. किनारपट्टीला खेटून असलेल्या जिल्ह्यांना लगत असलेले डोंगर डोंगर प्रदेश या ठिकाणी पिवळसर तपकिरी रंगाची मृदा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जळगाव, अकोला, अमरावती, हिंगोली, परभणी, जालना, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, चंद्रपूर, नागपूर ह्या काही भागांमध्ये जर पाहिलं तर काळी मृदा म्हणजे रेगूर मृदा तुम्हाला पाहायला मिळते. साहजिकच आपल्याला ह्या नकाशा माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो हे शिकायचे आहे का आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मृदा असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची पिके घेतली जातात, म्हणजे हे या ठिकाणच्या मृदेवर अवलंबून आहे हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, भौगोलिक स्पष्टीकरण. महाराष्ट्रातील मृदेचे प्रमुख प्रकार: एक जाडी भरडी मृदा, दोन काळी मृदा, तीन जांभी मृदा, चार किनारपट्टीवरील गाळाची मृदा, पाच पिवळसर तपकिरी मृदा. आज ह्या पाच मृदेची आपण थोडक्यात माहिती पाहू. पहिली आहे जाडी भरडी मृदा. विदारण क्रिया व कमी पाऊस परिणामातून घाट माथ्यावर ही मृदा आढळते. उदाहरणार्थ अजंठा, बालाघाट व महादेव डोंगर या मृदेत ह्युमसचे प्रमाण नगण्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, जाडी भरडी मृदा विदारण क्रिया व कमी पाऊस परिणामातून घडते. घाट माथ्यावर ही मोठ्या प्रमाणामध्ये ही मृदा आढळते. उदाहरणार्थ अजंठा, बालाघाट या भागामध्ये ही जाडी भरडी मृदा आपल्याला दिसून येते आणि ह्या मृदेमध्ये ह्युमसचे प्रमाण नगण्य आहे, म्हणजे साहजिकच कमी आहे, म्हणजे त्या ठिकाणी ह्युमस कमी असल्यामुळे सुपीकता सुद्धा कमी आहे. दोन नंबरची काळी मृदा. मध्यम पावसाच्या प्रदेशात ही मृदा आढळते. रेगूर किंवा कापसाची मृदा ओळखली जा, जाते.
नद्यांच्या खोऱ्यात गाळाचे मैदानी, दऱ्यांच्या भागात काळी मृदा आढळते. विद्यार्थी मित्रांनो, काळी मृदा मध्यम पावसाच्या प्रदेशात ही मृदा आढळते. या मृदेला रेगूर किंवा कापसाची मृदा असे म्हटले जाते किंवा ओळखले जाते. नद्यांच्या खोऱ्यामध्ये किंवा गाळाचे जे मैदाने असतात या भागामध्ये ही काळी मृदा आपल्याला दिसून येते. त्यानंतर तीन नंबरचा तीन नंबरची मृदा जांभी मृदा. सह्याद्रीच्या पश्चिमेस कोकण किनारपट्टीच्या व पूर्व विदर्भात जांभी मृदा आढळते. अति पावसाच्या प्रदेशात खडकाचे मोठ्या प्रमाणात विदारण होते व खडकातील लोहाचे वातावरणातील प्राणवायूशी संयोग हो घडून रासायनिक क्रिया घडते, त्यातून ही मृदा निर्माण होते. या मृदेचा रंग तांबडा असतो. विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्रीच्या पश्चिम, सह्याद्रीचा भाग म्हटलं की सह्याद्रीच्या सगळ्या डोंगर रांगा आपल्याला दिसून येतात. किनारपट्टीच्या पूर्व विदर्भात जांभी मृदा आढळते. अति पाऊस, सह्याद्रीच्या या पर्वतरांगामध्ये अति पाऊस असतो आणि या अति पावसामुळे खडकाचे मोठ्या प्रमाणात विदारण होते आणि खडकातील लोहाचे वातावरणातील प्राणवायूशी संयोग घडून रासायनिक क्रिया घडते. साहजिकच त्या ठिकाणची असलेली जी काही माती आहे ती वाहून जाते, खडक उघडा पडतो आणि त्या खडकावर रासायनिक वातावरण प्राणवायूशी संयोग घडून त्यातून ही मृदा निर्माण होते. या मृदेचा रंग तांबडा असतो. चौथी मृदा किनारपट्टीवरील गाळाची मृदा. कोकणातील नद्या अतिवेगाने वाहतात, त्यांनी वाहून आणलेला गाळ नदीच्या मुखाशी साचतो. या मृदेला किनारपट्टीवरील काळी मृदा म्हणतात. उदाहरणार्थ पनवेल, धरमतर परिसर. विद्यार्थी मित्रांनो, किनारपट्टीवरील गाळाची मृदा कोकणातील नद्या ह्या अतिवेगाने वाहतात, कारण यांची तीव्रता जास्त असल्यामुळे त्या नद्या अतिवेगाने वाहतात. त्या नद्याच्या पाण्याबरोबर जो गाळ वाहून आणला जातो तो नद्यांच्या मुखाशी साचतो आणि साचल्यानंतर त्या ठिकाणी ती गाळाची मृदा तयार होते. तर आपल्याला उदाहरणार्थ पनवेल आणि धरमतर परिसर या भागामध्ये ही मृदा आपल्याला दिसून येईल. पाचवी मृदा पिवळसर तपकिरी मृदा. अतिरिक्त वा पावसाच्या प्रदेशात ही मृदा आढळते. फारशी सुपीक नसते. चंद्रपूर, भंडारा, सह्याद्री पर्वतरांगा.
पिवळसर तपकिरी मृदा अतिरिक्त पावसाच्या प्रदेशाची मृदा आढळते. फारशी सुपीक नसते. उदाहरणार्थ चंद्रपूर आणि भंडारा, सह्याद्री पर्वत भाग. या पाची मृदा कशा तयार होतात हे आपण ह्या भौगोलिक स्पष्टीकरणामधून मृदेचा, पाची मृदेचा आपण थोडक्यात माहिती पाहिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मृदा धूप व अवनती. मृदा म्हटलं का धूप आली आणि धूप आल्यानंतर अवनती ती आपण पाहिली पाहिजे. वारा व पाणी ह्यामुळे मृदेचा थर वाहून जातो. पहा, वारा आणि पाणी जर जोरामध्ये पाऊस पडला, जोराचा वारा आला तर त्या ठिकाणी ती साहजिकच ती मृदा म्हणजे ती माती वाहून जाते, म्हणजे मृदेची धूप होय. या म्हणजेच याला काय म्हणायचं, मृदेची धूप होय. तसेच रासायनिक खते, जंतुनाशके, तणनाशके इत्यादींचा अतिवापर केला जातो, त्यामुळे मृदामध्ये सुपीकता कमी होते. या मृदेची अवनती म्हणतात. या मृदेमध्ये रासायनिक खतांचा, जंतुनाशक, तणनाशक यांचा अतिवापर केल्या केला असता त्या मृदेमध्ये सुपीकता कमी होते, याला त्या मृदेची अवनती म्हणतात. अति पाणी, वर्षानुवर्ष रासायनिक खते, रासायनिक जंतुनाशके यांच्या वापरामुळे मृदेचे आरोग्य बिघडते आणि मृदेतील ह्युमसचे प्रमाण कमी होते. वर्षानुवर्ष अति पाऊस, वर्षानुवर्ष रासायनिक खते, वर्षानुवर्ष रासायनिक जंतुनाशके चा वापर केला असता त्या जमिनीमध्ये सुपीकता कमी होते. सुपीकता कमी झाली म्हणजेच ती जमीन पीक घेण्यासाठी योग्य नसते, पीक चांगले येत नाही. मग त्या आपण म्हणतो जमीन आता बिघडली, म्हणजेच याचा अर्थ जमिनीचे आरोग्य बिघडले. जमिनीचे आरोग्य बिघडले म्हणजे त्यामधील असलेले ह्युमसचे प्रमाण कमी होते आणि उत्पन्न चांगले निघत नाही. हे या पाठीमागचे मुख्य कारण असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या चित्रामध्ये मृदेचे काही ढीग दिसतात. मृदेची कशी झीज होते हे या ठिकाणी दिसून येते. जास्त पाणी ओतले असता साईडला मृदा वाहून जाते. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ह्या दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला सफेद झालेली मृदा दिसते. अति पाणी, मोठ्या प्रमाणात पाण्याचा वापर केला असता त्या पाण्यामधील क्षार या जमिनीवर साचले जातात आणि ही जमिनीवरील जी मृदा असते ही पांढरी शुभ्र म्हणजे ते क्षार साचून राहतात, तिच्यामध्ये नापीकपणा, तिच्यामध्ये ह्युमनचे प्रमाण कमी होते, ही आपल्याला ह्या चित्रामधून दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, हे जे चित्र तुम्हाला खाली दिलेले आहे या चित्रामध्ये अति पावसामुळे जमिनीची कशा प्रकारे धूप झालेली आहे हे दिसून आले आहे. वनस्पतीचे प्रमाण कमी, बांध अडवलेले नाही, ताली घातलेल्या नाही, त्यामुळे अति पावसामुळे मृदा प्रमाणामध्ये मृदा वाहून गेलेली आहे, माती वाहून गेलेली आहे आणि खाच खळगे या ठिकाणी आपल्याला दिसतात, ओढे नाले ओ ओहोळ पडलेले दिसतात. म्हणजेच मोठ्या प्रमाणात या चित्रामधून जमिनीची धूप झालेली आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, पुढला जो टॉपिक आहे संधारण, मृदा संधारण. मृदा संधारण म्हणजे जमिनीची धूप न होणे म्हणजेच मृदा संधारण होय. मृदा संधारण हा अतिशय महत्त्वाचा घटक या मृदेच्या मृदेसाठी महत्त्वाचा घटक आहे. मृदा संधारण जमिनीची धूप न होणे म्हणजेच मृदा संधारण होय. या चित्रामध्ये तुम्हाला जोमाने ही पिकं वाढलेली दिसतात. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं पहिलं चित्र आहे गहू, दुसरं पीक घेतलेलं आहे टोमॅटो, तिसरं पीक घेतलेलं आहे भात. शेतीसाठी शेत जमिनीचा योग्य वापर करून तिचा कस कायम राख राखणे असल्याचे ठरते. म्हणजे ह्या शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतल्या असतात जमिनीचा कस म्हणजे जमिनीची सुपीकता ही टिकून राहते. त्यासाठी शेतकरी आपल्या शेतीमध्ये आलटून पालटून पिके घेत असतो. त्यात आलटून पालटून पिकांमुळे जमिनीची सुपीकता ही टिकून राहते. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ह्या चित्रामध्ये दिसून येईल पावसाच्या पाण्याच्या माराने या ठिकाणी जमिनीची धूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पावसाच्या वेगवान प्रभावाने, पावसाचा अतिशय वेगवान प्रभाव, त्यामुळे सुद्धा या ठिकाणी जमिनीची धूप झालेली दिसून येत आहे. वाऱ्याच्या झोताने झाडे जंगल कमी असल्यामुळे, झाडांचे प्रमाण कमी असल्यामुळे जोराने वाहणारा जो वारा असतो तो आपल्याबरोबर मातीचे कण मृदा वाहून घेऊन जातो आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमिनीची धूप होते.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी से जमिनीची सुपीकता तिच्या वरच्या थरातील मातीच्या सूक्ष्म कणावर अवलंबून असते. जमिनीमधील जी सुपीकता आहे, जी मातीमधील जी सुपीकता आहे, ती तिचा जो मातीचा जमिनीचा वरचा जो थर असतो, या वरच्या थरामध्ये वेगवेगळे प्रकारचे सूक्ष्म कण मिसळलेले असतात. झाडांचा पालापाचोळा, किडे माकोडे, गांडूळ, गोम अशा वेगवेगळ्या घटकांचे, वेगवेगळ्या जैविक घटकांचे या मातीमध्ये विघटन झालेले असते आणि मोठ्या प्रमाणात विघटन, जैविक घटकांचे विघटन झाल्यामुळे त्या मातीला एक सुपीकता येते आणि सुपीकता मातीच्या वरच्या थरामध्ये असते, मृदेच्या वरच्या थरामध्ये असते. ही ह्या ठिकाणी आपल्याला या चित्राच्या माध्यमातून दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकत आहे संधारण, मृदा संधारण. मृदा संधारण म्हणजे मृदा वाचवणे, ती वाहून जा-, जाता कामा नये, त्यासाठी शेतांना बांध बंदिस्त करणे. पहा, तुम्ही जर गावाला गेलात किंवा आज तुम्ही गावी गेलात किंवा आपल्या शेतामध्ये गेलात तर आपल्या शेताला बांध घातलेले तुम्हाला दिसून येते. हे बांध कासाठी असतात का त्या शेतामधील जी माती आहे, जी मृदा आहे, ती वाहून जाऊ नये. ती जर वाहून गेली तर आपल्याला चांगल्या प्रकारचे पीक घेता येणार नाही, उत्पन्न चांगले मिळणार नाही. म्हणून शेतांना बांध बंदिस्त करणे आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ह्या चित्रामध्ये पहा, बांधावर योग्य प्रमाणात झुडपांची लागवड करणे. बांधावर झाडे झुडपे ही कासाठी लावतात का जो बांध आहे तो मजबूत झाला पाहिजे आणि कितीही मोठा पाऊस आला तर बांध हा फुटता कामा नये आणि बांध जर फुटला तर त्या ठिकाणी असलेली जी मृदा, ती माती वाहून जाते, ती वाहून जाऊ नये म्हणून बांध मजबूत राहावे त्यासाठी बांधावर योग्य प्रमाणात झाडे झुडपे ची लागवड करणे आवश्यक आहे. या ठिकाणी बघा, जास्त उताराच्या भागावर दगडा दगडांच्या साहाय्याने बांध घालणे. तुम्ही जर विद्या-, विद्यार्थी मित्रांनो डोंगर भागात गेला तर मोठ्या प्रमाणात उताराच्या जमिनी दिसून येतील. मग ह्या उताराच्या जमिनी मातीचे बांध घालून चालत नाही, त्या उताराच्या जमिनीला दगडाचे बांध घालणे आवश्यक आहे. कारण दगडाचे जर बांध घातले तर त्या ठिकाणी माती ही वाहून जात नाही. या ठिकाणी जंगल वाढ व गवत वाढ.
करणं आवश्यक आहे. जंगल वाढले पाहिजे, गवत वाढले पाहिजे, म्हणजे मातीची धूप होत नाही. ह्या गोष्टींमुळे मोठ्या प्रमाणात मृदा संधारण केले जाते. विद्यार्थी मित्रांनो, वृक्षारोपण वृक्षारोपणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मृदेचे संरक्षण होते, मृदा वाचली जाते. वृक्ष लागवड हा मृदा संधारणाचा महत्त्वाचा उपाय आहे. वृक्ष लागवड केल्यामुळे वाऱ्याच्या वेगावर नियंत्रण आणता येते. वाऱ्यामुळे होणारी मृदेची धूप थांबते. वनस्पतीची मुळे माती धरून ठेवतात, त्यामुळे ही मृदेची धूप थांबते. विद्यार्थी मित्रांनो, या चित्रामध्ये पहा, तुम्हाला या डोंगर उताराला कसे थोडक्यात खोदून पाणी अडवलेले दिसून येत आहे. उतार असलेल्या जमिनीवर सलग समतल चर खोदून मृदा संधारण केले जाते. समतल चर म्हणजे हा जो उतार आहे, डोंगर उतार, ह्या डोंगर उतारावर असे खड्डे खोदले जातात, समतल चर खोदले जातात. याच्या मागचा उद्देश हा असतो, पाऊस इथं वर माथ्यावर पडला असता ते पाणी वेगाने खाली वाह वाहू नये, ते पाणी या खड्ड्यांमध्ये साचत साचत जमिनीमध्ये मुरणं आवश्यक आहे. त्यामुळे मृदेची किंवा मातीची धूप थांबते, जमिनीची धूप थांबते आणि जमिनीमध्ये सुद्धा जलसाठा वाढण्यास मदत होते. विद्यार्थी मित्रांनो, ह्याही चित्रामध्ये तुम्हाला या डोंगर उतारावर समतल चर घेतलेले दिसून येतात. या समतल चराचा उपयोग यासाठी आहे, वेगाने वाहणारे पावसाचे पाणी या खड्ड्यांमध्ये सा साचून मृदेची धूप थांबणे हाच एक उद्देश या समतल चर याचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, या चित्रामध्ये तुम्हाला समतल चर वेगवेगळ्या उंचीवर खणल्यामुळे उतारावरून येणाऱ्या पाण्याचा वेग कमी होतो व त्यामुळे मृदेची झीज थांबते.
मृदेची झीज थांबते. या ठिकाणी पाऊस पडला आणि या पावसाचे ओहोळ पाणी वाहत आले, या खड्ड्यात थांबले, या खड्ड्यात साचले. हा खड्डा पूर्ण पाण्याने भरल्यानंतर पुन्हा खड्ड्याच्या बाहेर पाणी निघून या दुसऱ्या खड्ड्यामध्ये पाणी साचले. असे पाणी साचत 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 ते खाली जमिनीमध्ये मुरले जाते आणि जमिनीची धूप थांबली जाते. विद्यार्थी मित्रांनो, या या चरामुळे थांबलेले पाणी जमिनीत मुरण्यास मदत होते. त्यामुळे भूजल पातळीत वाढ होण्यासाठी मदत होते. आणि जे डोंगर उताराला जे खड्डे खोदले जातात त्या खड्ड्यांमध्ये साचलेले पाणी जमिनीत मुरते आणि जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात भूजल साठा तयार होतो, निर्माण होतो. पाणलोट क्षेत्राच्या माथ्यावरील पडीक जमिनीच्या पृष्ठभागावरून वाहून जाणारे पाणी अडवण्यासाठी सलग समतल चराचा वापर करतात. या जो डोंगर आहे ह्या डोंगराच्या चारही बाजूला कसं खड्डे खोदलेले आहे, कसा चर घेतलेला आहे हे आपल्याला ह्या चित्राच्या माध्यमातून दिसून येते. पहा विद्यार्थी मित्रांनो, डोंगर उताराला दगडाच्या बांध घालणे, ताली बांधणे याचा उद्देश एकच असतो का कोकण किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो. पाऊस पडल्यानंतर त्या पावसाच्या पाण्याबरोबर माती वाहून जाते, मृदा वाहून जाते. ती वाहून जाऊ नये म्हणून शेतात उताराच्या दिशेने बांध बंदिस्त घालणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अनेक योजना तयार केलेल्या आहे. पाणी अडवा पाणी जिरवा या माध्यमातून संपूर्ण आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये डोंगर उतारावर नाला बर्डिंगच्या माध्यमातून डोंगर उताराला असे समतल चर खोदून पाणी अडवलेले आहे, पाणी जिरवलेले आहे आणि भूजल पातळी वाढवलेली आहे. हे ह्या चित्राच्या माध्यमातून दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, जलयुक्त शिवार योजना, महाराष्ट्र शासनाने जलयुक्त शिवार योजना ही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये राबवलेली आहे आणि ह्या जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये शेतीसाठी पाणी मुबलक मिळू लागलेले आहे, पिण्यासाठी पाणी मुबलक मिळू लागलेले आहे. हा जलयुक्त शिवार या योजनेचा फायदा आपल्याला झालेला आहे. जलयुक्त शिवार योजना कोणकोणत्या योजना असतात? जलयुक्त शिवार शेतांना बांध घालणे, लहान नाल्यांचे पाणी अडवणे, नाले जोडणी हे जलयुक्त शिवाराचे मुख्य उद्देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, या चित्रामध्ये तुम्हाला मृदेची अवनती थांबवण्यासाठी उपाययोजना. पहिला उपाय आहे मृदेची अवनती थांबवण्यासाठी रासायनिक खतांचा व रासा कीटकनाशकांचा अतिरिक्त टाळणे आवश्यक अत्यावश्यक आहे. दुसरा उपाय आहे शेतीसाठी सेंद्रिय खताचा वापर करणे अत्यावश्यक आहे. सेंद्रिय खतांचा म्हणजे शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत यांचा वापर केल्यास मृदेतील सामूचा तोल राखला जातो. त्यामुळे मृदेतील ह्युमसचे प्रमाण वाढते व मृदेची सुपीकता टिकून राहते. विद्यार्थी मित्रांनो, मृदेची अवनती थांबवण्यासाठी कोणकोणते उपाय केले पाहिजे हे ह्या चित्रामधून आपल्याला सांगितलेले आहे. या बाजूच्या चित्रामध्ये दिले आहे मृदेची अवनती थांबवण्यासाठी उपाययोजना. मृदेची अवनती थांबवण्यासाठी रासायनिक खतांचा व कीटकनाशकांचा अतिरिक्त टाळणे आवश्यक आहे. या ठिकाणी हा माणूस या पिकावर मोठ्या प्रमाणात कीटकनाशके फवारत आहे, ते मोठ्या प्रमाणात टाळणे आवश्यक आहे, तेव्हा मृदेची अवनती थांबण्यास मदत होईल. विद्यार्थी मित्रांनो, गांडूळ खत. शेतकरी मोठ्या प्रमाणात अलीकडे गांडूळ खताचा वापर करू लागलेला आहे. गांडूळ खतामुळे शेतीमध्ये सुपीकता, मृदेमध्ये सुपीकता येते आणि पीक मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात पीक निघते. म्हणून शेतकरी मोठ्या प्रमाणात गांडूळ खताचा वापर करत आहे. मृदेची अवनती थांबवण्यासाठी उपाययोजना. मृदेची अवनती थांबवण्यासाठी रासायनिक खतांचा व कीटकनाशकांचा अतिरिक्त टाळणे अत्यावश्यक आहे. शेतीसाठी सेंद्रिय खतांचा वापर करणे अत्यावश्यक आहे. सेंद्रिय खतांचा म्हणजे शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत यांचा वापर केल्यास मृदेतील सामूचा तोल राखा राखला जातो. त्यामुळे मृदेतील ह्युमसचे प्रमाण वाढते व मृदेची सुपीकता टिकून राहते. विद्यार्थी मित्रांनो, मृदा जलयुक्त शिवार योजना च्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी अडवा, पाणी जिरवा या माध्यमातून मृदेची धूप थांबवलेली आहे, भूजल पातळी वाढवलेली आहे. हे आपण या पाठामधून, याच्या चौथ्या व्हिडिओमधून मृदेची सुपीकता कशी टिकवली पाहिजे, मृदा संधारण कसे केले पाहिजे, मृदेची धूप कशी थांबवली पाहिजे, हे आपण ह्या आजच्या चौथ्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलो आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, या चार व्हिडिओच्या माध्यमातून मृदा हा धडा आपण पूर्णपणे शिकून झालेला आहे. तरी ह्या मृदा या धड्यावरील जे स्वाध्याय प्रश्न आहे ते आपण आपल्या वहीमध्ये सोडवा.